नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी हे उपाय तुम्ही करू शकता. आपल्या सर्वांनाच नेहमी असा प्रश्न पडतो की घरामध्ये सदैव लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण काय केले पाहिजे जेणेकरून लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर राहील. आपण खूप काम करतो, तसा पैसाही आपल्या घरामध्ये येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. घरात पैसा येण्या अगोदरच त्याचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकवून राहील व लक्ष्मी प्राप्ती कशी होईल या संदर्भात थोडी माहिती घेणार आहोत व उपाय पाहणार आहोत व काही नियम आहेत ते पाळले तर तुमच्या घरामध्ये सदैव लक्ष्मी माता स्थिर राहील. व्हिडिओ सुरू होण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो व कमेंटमध्ये ओम लक्ष्मी माताय नमः लिहायला विसरू नका. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. चला तर मग सुरुवात करूयात. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा असतो. तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्यामुळे त्याची नेहमी काळजी घेतली जावी. घरामध्ये जर मीठ सांडले असेल तर मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ नये याची दक्षता घ्यावी. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यामध्ये टाकावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, म्हणून मीठ कधीही पायाखाली येऊन देऊ नका. त्याचबरोबर सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नका. मीठ, झाडू व पैसे या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून पैसे बाहेर जाऊ देऊ नका. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाई ही लक्ष्मी असते, म्हणून या देखील वस्तू सायंकाळी कोणाला देऊ नका. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नका. जर तुमच्या घरामध्ये घड्याळ बंद असेल तर ते तसेच भिंतीवर लावून ठेवू नका, त्यामुळे तुमची प्रगती थांबते. व रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद व गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्ह गोष्टी दूर होतात. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा व दरवाजा रोज सकाळी पुसून घ्यावा व त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. घरामध्ये तुटलेल्या वस्तू, फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी किंवा नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर करून नैवेद्य दाखवावा. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होईल. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध आणि लोणीपासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनलेली खीर दान केल्याने आपले पूर्वज तृप्त होतात. त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी जे अडथळे आहेत ते मार्ग रिकामे होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने लक्ष्मी माता स्थिर राहण्यास मदत होते व ती प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची व पायाची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो असे म्हणतात. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू व माता लक्ष्मी सदैव खुश राहते व आपल्यावर त्यांचा आशीर्वाद राहतो. आपल्या घरात पूजेत माता लक्ष्मीचे आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असो. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर घरामध्ये सकारात्मकता असते किंवा पॉझिटिव्हिटी असते. अशा प्रकारे हे उपाय केल्याने आणि काही नियम पाळल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव वास करते व लक्ष्मी मातेच्या कृपेने कृपा आपल्यावर होते. त्याचप्रमाणे आपल्याला आर्थिक अडचणी देखील हळूहळू दूर होतात. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.